नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनावेळी लाठीचार्ज करायला सांगणारा जनरल डायर कोण, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी पुण्यात पत्रकारांशी बोलताना उपस्थित केला आहे.
आंदोलनकर्त्यांचं आधी कौतुक केलं गेलं आणि आता आंदोलनकर्ते सरकारवर आरोप करतायत, कसं बघताय?
मला वाटतं अनेकदा असं असतं की आरोपात किती काय कोण बोलतं ह्याच्यावर आहे खूप महत्वाचं आणि त्याच्यावर चौकशी होईलच. मी त्याच्यावर न बोलता एकाच पुन्हा एकदा इन्सिडेंटवर नेईन आपल्याला. जेव्हा तो लाठीचार्ज झाला होता, जेव्हा ते पहिल्यांदा लाठीचार्ज झाला, डोकी फुटली होती, मला वाटतं काही गोळी वगैरे पण तिथे गोळीबार झाला होता. मूळ गोष्ट हीच आहे की पहिल्या दिवसापासून जेव्हा तिथे उपोषणाला बसलेले होते, इंडियाची बैठक चालली होती आणि एका बाजूला हे सगळं लाठीचार्ज वगैरे झालं. खूप वेळा असं होतं की आंदोलन झाल्यानंतर पोलिसांचे बदले होतात, तिकडच्या कलेक्टरची बदली होते, तसं एसपीना बदललं गेलं, कलेक्टरवर काय कारवाई झाली मला माहित नाही. पण मूळ प्रश्न हाच होता की अशी आंदोलनं उठवायची असतील तर पोलीस कुठच्याही आदेशाशिवाय करत नाहीत. आणि तेव्हा पण मी हा प्रश्न विचारलेला की असं भयानक लाठीचार्ज करणारे देणारे जो आदेश देणारे होते ते जनरल डायर कोण आहेत हे आपल्याला समजायला पाहिजे. कारण ह्या घटनाबाह्य सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आता कधीही कुठचंही आंदोलन उठवायच्या आधी, कुठचंही महत्वाचं किंवा मोठं आंदोलन उठवायच्या आधी किंवा लाठीचार्ज होण्याच्या आधी आदेशाशिवाय कधीही पोलीस हे पाऊल उचलणार नाही. मग नक्की जेव्हा सगळ्यांची खालती बदली होते तर जनरल डायर या तिघांमधून मग एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नक्की कोण आहे ह्याचं पण उत्तर मिळालंच पाहिजे.
नाही, आता डायरेक्ट जरांगे पाटील नाव घेतात.
बघा, एक्झॅक्टली, पण बरोबर आहे, ते बोलतच आहेत.
जरांगे पाटील आता नाव घेतायत डायरेक्ट.
पण मी पहिला प्रश्न पुन्हा एकदा नेईन, कारण त्यावेळी लोकांचं देखील डोकी फुटली होती. आपण पाहिलं असेल बायकांवर पण लाठीचार्ज झाला होता. ठीक आहे.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.